और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता सोडत काढण्याचा कार्यक्रम आज सकाळी कल्याण पश्चिम येथील आचार्य अत्रे रंगमंदिर येथे महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, सहाय्यक संचालक नगररचना, महापालिका सचिव किशोर शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या सार्वत्रिक निवडणुकीसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत निवडून द्यायच्या पालिका सदस्यांची संख्या एकशे बावीस इतकी आहे. ही निवडणूक बहुसदस्य प्रभाग पद्धतीनुसार होणार असून त्यात एकूण प्रभागांची संख्या एकतीस असून तीन जागांचे दोन प्रभाग व चार जागांचे एकोणतीस प्रभाग आहेत. एकशे बावीस जागांपैकी बारा जागा अनुसूचित जाती, तीन जागा अनुसूचित जमाती, बत्तीस जागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, पंच्याहत्तर जागा सर्वसाधारण असून त्यापैकी एकसष्ट जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. या महिलांसाठी आरक्षित जागांपैकी सहा जागा अनुसूचित जाती महिला, दोन जागा अनुसूचित जमाती महिला, सोळा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि सदतीस सर्वसाधारण महिला जागांसाठी आज आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. या आरक्षण सोडतीचे तपशील राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेकरिता पाठवण्यात येणार आहेत. आयोगाची मान्यता मिळाल्यानंतर सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडतीचे प्रारूप प्रसिद्ध केलं जाणार आहे. नागरिकांना सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रारूपावर हरकती व सूचना निवडणूक कार्यालय मुख्यालय येथे सादर करता येतील, अशी माहिती आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली आहे.
आज आपण माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनाप्रमाणे, शासनाच्या सूचनाप्रमाणे आज आपण आरक्षण सोड सोडतीचा कार्यक्रम आपले के डी एम सी क्षेत्रात करण्यात केला. आज इथे आत्रे रंगमंदिरला हे कार्यक्रम पार पाडला. याच्यामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते, त्याचबरोबर मीडिया आणि सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आणि पारदर्शीप्रमाणे आपण हे कार्यक्रम पार पाडलेला आहे. आता राज्य निवडणूक आयोगाची सूचनाप्रमाणे आजच्या हे आपण सोडतीचे जे तपशील आहे त्या आयोगाची मान्यतासाठी पाठवणार आहोत आणि मान्यता आल्यानंतर सतरा नोव्हेंबरला आपण हे प्रारूप सोडतीचा तपशील प्रसिद्ध करणार आहोत, ड्राफ्ट पब्लिकेशन. आणि सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत या प्रारूपवर हरकती नागरिक घेऊ शकतात आणि त्यानंतर त्याच्यावर निर्णय होणार आहे आणि एक तारखेला आपण निर्णय देऊन परिशिष्टमध्ये फायनल मान्यताकरिता आयोगाला पाठवणार आणि दोन डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण विहित नमुन्यात आपण शासन राज्यपत्रात प्रसिद्ध करणार आहोत.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवडणूक विभागाचे उपायुक्त समीर भूमकर यांनी केलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.